श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ महाराज यांची अनेक सेवेकऱ्यांना प्रचिती आली असून प्रत्येक सेवेकऱ्याचा आपला एक अनुभव आहे. यामुळे सर्वच जण आपल्या दैनंदिन जीवनातून थोडासा वेळ काढून महाराजांच्या सेवेसाठी देतात. चैत्र शुद्ध द्वितीया हा दिवस श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन म्हणून ओळखला जातो. तर चैत्र वद्य त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथील वटवृक्ष समाधी मठ स्थानी माध्यान्ह समयी त्यांनी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. हा दिवस स्वामींची पुण्यतिथी म्हणून आयोजित केला जातो. यंदा चैत्र वद्य त्रयोदशी सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थांची पुण्यतिथी असून वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सर्व मठांमध्ये केंद्रामध्ये श्री स्वामी समर्थांच्या सेवेमध्ये सेवेकरी अखंड नाम जप यज्ञ सप्ताह प्रारंभ करतील. प्रत्येक सेवेकऱ्याला आपला काही वेळ स्वामींसाठी त्यांच्या भक्तीत लीन होण्यामध्ये समाधान मिळतं. पण इच्छा असूनही बऱ्याचदा केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जाऊन सामूहिक साप्ताहिक पारायण करणं किंवा तिथे जाऊन कोणतीही सेवा करणं शक्य होत नाही. त्यामुळे घरच्या घरी तुम्ही महाराजांची अशी कोणती सेवा करू शकता जी तुम्ही संकल्प न करता करू शकता, कोणताही नियम न पाळता. तसंच सुतक वेटाळ असेल तरी देखील अशा कोणत्या सेवा तुम्हाला स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत करता येतील ज्यामुळे स्वामींचा कृपाशीर्वाद तुम्हाला लाभेल, नशिबात नसेल तेही तुम्हाला स्वामी देतील. याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी ही सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे आणि स्वामी समर्थ केंद्रामध्ये वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या दरम्यान श्री गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह काळ असणार आहे. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी घरी देखील गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली तरी हरकत नाही. जर त्या दरम्यान काही अडचण असेल तर तुम्ही श्री गुरुचरित्र पारायणाला आधी सुरुवात करू शकता. यावरचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच शेअर करणार आहे. पण आता आज या व्हिडिओमध्ये पुण्यतिथीनिमित्त अशा कोणत्या सेवा तुम्हाला महाराजांच्या चरणी रुजू करायच्या आहेत, कारण बऱ्याचदा आपण संकल्प करतो, इच्छा पूर्ण होत नाही आणि आपण म्हणतो की मी स्वामींचं एवढं केलं तेवढं केलं तरी देखील महाराजांच्या सेवेची मला प्रचिती आली नाही, अनुभव आला नाही. याला कुठे ना कुठे कारणीभूत हे आपले प्रारब्ध असतात. आपल्या हातून घडलेल्या कळत नकळत चुका असतील किंवा आपले या जन्मातले मागच्या जन्मातले जे भोग आहेत ते संपल्याशिवाय आपल्याला महाराजांच्या सेवेमध्ये प्रचिती येत नाही. महाराज जे आहेत ते सेवेमध्ये आल्यानंतर आपल्या असलेल्या प्रारब्धांची तीव्रता कमी करतात आणि आपल्याला त्यांच्या सेवेचा अनुभव हा येतोच.
पण महाराजांच्या सेवेमध्ये असताना, सेवा करत असताना काही चुका देखील आपल्या हातून घडतात, त्यामुळे देखील सेवेचा अनुभव येत नाही. या चुका देखील तुम्हाला कोणतीही सेवा तुम्ही करत असाल, संकल्पयुक्त करत असाल, संकल्पाशिवाय करत असाल तर या चुका देखील तुम्हाला टाळायच्या आहेत. कारण आपण एखाद्या वेळेस नियम न पाळता सेवा केली तरीही चालते, पण जर आपण ह्या चुका केल्या तर आपल्याला सेवेची प्रचिती ही येणारच नाही तुम आणि तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ मिळणार नाही. बऱ्याचदा इच्छापूर्तीसाठी आपण महाराजांसाठी सेवा करत असतो, पण पुण्यतिथी निमित्त फक्त आणि फक्त निस्वार्थपणे महाराजांची सेवा करून बघा. हे जे काही नियम आहेत ते तुम्ही पाळा, ह्या काही चुका आहेत त्या तुम्ही आवर्जून टाळा, नक्की तुम्हाला स्वामी भरभरून देतील, तुम्हाला मागण्याचीही गरज पडणार नाही. तर पहा, स्वामींचा पुण्यतिथी आहे, तर आता ह्या कोणत्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत? तर ज्याही तुम्ही सेवा करणार असाल, आता संकल्पयुक्त करणार असाल तर जेवढ्या दिवसांची तुम्ही सेवा करणार आहात तेवढ्या दिवसांचा तुम्हाला संकल्प करायचा आहे. आणि संकल्प करायचा नसेल तर तुम्ही तसंच महाराजांसाठी सेवा करा, कुठलीही प्रार्थना किंवा महाराजांकडे विनंती करण्याची गरज नाही. संकल्पामुळे काय होतं की आपण किती दिवस सेवा करणार आहोत किंवा कोणती सेवा करणार आहोत हे आपण ठरवत असतो. पण संकल्पाशिवाय आपण ज्यावेळेस सेवा करतो त्यावेळेस असं सेवेचं कुठलंही बंधन नाही. तुम्हाला जी योग्य वाटते, जी सेवा करण्यासाठी तुमच्याकडे वेळ आहे ती सेवा तुम्ही करू शकता. तर आता सेवेमध्ये तुम्ही काय करू शकता, तर महाराजांचं श्री स्वामी चरित्र सारामृत जे आहे त्याचे तुम्ही पारायण करू शकता. संकल्पयुक्त सेवा करत असाल तर त्याचे तुम्हाला नियम देखील पाळावे लागतात. जसं की तुम्ही अकरा श्री स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाचा संकल्प केलेला असेल तर तेवढी पारायण तुम्हाला संकल्पित ही पूर्ण करावीच लागतात. पण जर तुम्हाला असं वाटलं की अकरा पारायणाची सेवा माझ्याकडून होणार नाही, पण महाराजांसाठी मला सेवा करायची आहे, तर तुम्ही अकरा माळी जपाचा संकल्प करू शकता. रोज तीन तीन अध्याय तुम्ही पठण करू शकता आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा तुम्ही जप करू शकता. किंवा तुम्ही रोज सात सात अध्याय वाचले तर तीन दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. आणि असं नाही की तुम्ही देवघरासमोरच बसून ही सेवा करावी, महाराजांची तुम्ही मानस सेवा देखील करू शकता. मानस सेवेमध्ये काय असतं की तुम्हाला देवासमोर बसण्याची गरज नाही, तुम्ही मोबाईलवरती तारक मंत्र लावून दिला किंवा श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण जर तुम्ही श्रवण केलं तरी ती सेवा चालते. मग यामध्ये तुमच्या घरामध्ये सुतक पडलेला असेल, घरामध्ये विटाळ असेल, तुमचा स्वतःचा मासिक धर्म सुरू असेल तरी देखील तुम्ही पीडीएफ फॉर्म मध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत जर डाउनलोड केलं तर हे तुम्ही पठण करत सेवा केली तरी चालते. कारण बऱ्याच जणींना पारायण काळामध्ये अडचणी येतात किंवा घरामध्ये सांगितल्याप्रमाणे सुतक असेल, विटाळ असेल, महाराजांसाठी सेवा करायची पण ह्या ज्या काही अडचणी आहेत त्यामुळे सेवा करावी की नाही असा प्रश्न सर्वांना पडतो. तर तुम्ही सगळ्यात उच्च कोटीची सेवा, ही सेवा तुम्हाला कुठल्याही संकटातून विघ्नातून तारते ती सेवा म्हणजे तारक मंत्राची सेवा, तारक मंत्राचं तुम्ही श्रवण करू शकता. ही जी सेवा आहे ती तुम्ही मानस सेवेसारखी करू शकता. आता या सेवेसाठी तुम्हाला कुठे देवासमोर बसण्याची गरज नाही. तुम्ही ऑफिसमध्ये आहात किंवा तुम्ही घरामध्ये कामं करताय तेव्हा तुम्ही मोबाईलवरती, टीव्हीवरती तारक मंत्र लावून द्या. तारक मंत्र ऐकत, श्रवण करत किंवा तुम्ही पठण करत ही जी सेवा आहे ती केली तरी ती सेवा महाराजांपर्यंत पोहोचते. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची सेवा जी तुम्ही करू शकता ती म्हणजे नामस्मरणाची. नामस्मरण जे आहे ते तुम्हाला असं अकरा माळीच करायचं असं काही नाही. तुम्ही देवघरासमोर बसून ही सेवा करावी असं काही नाही. तुम्ही घरामध्ये कामं करताय, तुम्ही स्वयंपाक करताय, तुम्ही कपड्यांच्या घड्या घालताय किंवा तुम्ही ऑफिसमध्ये काही काम करताय तेव्हा देखील तुम्ही सतत नामस्मरण करायचंय. नामस्मरणाची सेवा ही महाराजांना अतिशय प्रिय आहे आणि ती उच्च कोटीची सेवा आहे. आणि यासाठी तुम्हाला कुठलाही संकल्प वगैरे करायची गरज नाही, कोणताही नियम पाळण्याची गरज नाही. ज्यावेळेस आपण संकल्पित सेवा करतो त्यावेळेस काही नियमांचं पालन हे करावं लागतं, ज्यामध्ये आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा असतो, त्याचबरोबर परान्न टाळायचं असतं. कारण कसं आहे, इतरांच्या घरी जेव्हा आपण अन्न घेतो त्यामध्ये जे दोष असतात ते आपल्याला लागतात. म्हणूनच संकल्पित सेवा असेल किंवा तुम्ही कोणतीही सेवा आता पुण्यतिथी निमित्त असेल किंवा आपण प्रकट दिनानिमित्त काही सेवा केलेल्या आहेत त्या सेवेदरम्यान परान्न घेऊ नये, कारण त्या अन्नामध्ये दोष असतात. त्यांच्या घरची जी निगेटिव्हिटी असते ती त्या अन्नामध्ये उतरलेली असते. कारण बरेच जण अन्न शिजवत असताना कोणतेही विचार डोक्यामध्ये ठेवून ती अन्न शिजवतात किंवा जेवण बनवतात हे आपल्याला माहिती नसतं. मग आपण केलेली सेवा जी आहे ती त्या व्यक्तीला मिळत असते. म्हणूनच तुम्हाला या काळामध्ये परान्न जे आहे ते आवर्जून टाळायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला मांसाहार देखील टाळायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला काही गोष्टी घ्याव्या लागतात. जसं की मला एक कमेंट पण आली होती की ताई मी तर कोणतेच नियम पाळत नाही तरी देखील महाराजांनी मला भरभरून दिले, मी महाराजांची सेवा देखील करते, मांसाहार देखील करते, घरामध्ये मांसाहार बनवून पण देते. तर बघा, महाराज असं कधीच म्हणत नाही की तुम्ही मांसाहार करू नका. आता तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे, बऱ्याचशा लेडीजला डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की तुम्ही रोज अंडे खा किंवा तुम्ही मांसाहार करा, फिश घ्या. आता त्यांचे उपचार सुरू असतात तर त्यांना ह्या गोष्टी खाव्याच लागतात. मग अशा वेळेस काय करायचं, तर तुम्ही तुमची सेवा जी आहे ती सकाळी करून घ्यायची आहे. आता तुम्ही संकल्प केलेला असेल तर संकल्पामध्ये मात्र मांसाहार तुम्हाला करता येणार नाही. त्यासाठीच कोणताही संकल्प करू नका आणि महाराजांचं नामस्मरण सुरू ठेवा. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार केलाय किंवा घरामध्ये बनवलाय त्या दिवशी महाराजांच्या फोटोजवळ, मूर्तीजवळ तुम्हाला जायचं नाही. एवढ्या नियमाचं तुम्ही पालन करू शकता. कारण कसं होतं की नियम बघूनच बरेच जण घाबरतात की महाराजांच्या सेवेमध्ये बरेचसे नियम आहेत ते पाळावे लागतात. आमच्या घरी तर मग मांसाहार होतो, आम्हाला बाहेर गावी जावं लागतं किंवा बाहेरचं अन्न घ्यावं लागतं, मग आम्ही सेवा करावी की नाही. बघा, सांगितल्याप्रमाणे आज आजच्या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला सेवा सांगितलेली आहे या सेवेसाठी तुम्हाला कुठलाही नियम पाळण्याची गरज नाही. पण तुम्ही संकल्प केला तर मग तुम्हाला मांसाहार तसंच परान्न वर्ज्य करायचा आहे.
आणि आपण गृहस्थ आहोत, विवाहित आहोत, तर मग ब्रह्मचर्याचं पालन करावं का? तर पहा, स्वामींच्या सेवेमध्ये ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही. पण ज्यावेळेस तुम्ही महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त जर घरामध्ये किंवा जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन श्री गुरुचरित्र पारायणाची सेवा करणार असाल तर त्या सेवेदरम्यान तुम्हाला तीनही नियमांचं पालन हे करावं लागतं. कारण गुरुचरित्र पारायण हे सात दिवसामध्ये पूर्ण होतं आणि तेवढे सात दिवस तुम्हाला या तीनही नियमांचं पालन हे करावं लागतं, ज्यामध्ये घरामध्ये कोणीही मांसाहार करायचा नाही. जी व्यक्ती पारायण करणार आहे तिने सुद्धा आणि घरातील इतर सदस्यांनी सुद्धा, आणि ब्रह्मचर्याचं पालन करायचं. पण स्वामी चरित्र सारामृताचे तुम्ही संकल्पित पारायण करत असाल किंवा निस्वार्थपणे तुम्ही अकरा किंवा एकवीस पारायण करणार असाल आणि त्यासाठी तुम्ही कोणताही संकल्प केलेला नाही तर तुम्हाला फक्त मांसाहाराचा नियम पाळायचा आहे. म्हणजे आपण रोजच स्वामी चरित्र सारामृताचा एवढा पवित्र ग्रंथ जो आहे तो पठण करणार आहोत. अशा वेळेस आपल्याकडून मग मांसाहार झाला तर मग ते योग्य नाही. त्यासाठी तुम्ही तेवढी जी काळजी आहे ती घेऊ शकता. पण ज्यांना डॉक्टरांनी सांगितलेलं आहे त्यांनी नामस्मरणाची सेवा करावी आणि ज्या दिवशी तुम्ही मांसाहार किंवा अंडे वगैरे खाणार आहात त्या दिवशी तुम्हाला महाराजांच्या फोटोजवळ किंवा देवघराजवळ जायचं नाही, एवढा नियम पाळायचा. दुसऱ्या दिवशी केस वगैरे स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर परत तुम्ही ही सेवा करू शकता. अशा प्रकारे तुम्ही ही सेवा केली तर नक्कीच तुम्ही महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त महाराजांच्या चरणी काही ना काही तोडकी मोडकी सेवा जी आहे ती रुजू करू शकाल. आता महाराजांच्या सेवेदरम्यान आपल्याला कोणत्या चुका टाळायच्या आहेत तर पहा, महाराजांची सेवा सुरू असताना कोणाबद्दलही वाईट चिंतायचं नाही. या व्यक्तीचं वाईट व्हावं, याचं कसं चांगलं आहे, माझं कसं काय एवढं चांगलं नाही, हा विचार मनात आणायचा नाही. कोणाच्याही आनंदामध्ये आनंद मानायची सवय लावायची, समाधानी वृत्ती ठेवायची. बघा, समोरची व्यक्ती तुम्हाला स्वार्थी म्हणत असेल तरी चालेल, पण समोरच्या व्यक्तीचं वाईट व्हावं हा हेतू मनामध्ये ठेवायचा नाही. स्वार्थी होणं हे काही वाईट नाही. आपण स्वतःचा विचार आधी करायचा. आपलं आरोग्य, आपलं कुटुंब हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्यानंतरच आपण इतरांचा विचार करायचा. हे महाराजांना मान्य आहे. पण इतरांचं वाईट होण्यासाठी आपण जर कोणती सेवा करत असो किंवा कोणतेही उपाय करत असो तर हे महाराजांना मान्य नाही. त्यामुळे तुम्ही केलेल्या सेवेचं फळ तर तुम्हाला मिळणारच नाही, त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक संकट विघ्न येतील. त्यामुळे महाराजांच्या सेवेमध्ये तुम्ही असाल तर मन स्वच्छ निर्मळ ठेवा आणि कोणाबद्दलही वाईट भावना मनामध्ये ठेवू नका. तर या काही नियमांचं पालन करून महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त तुम्हाला सांगितलेल्या सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहेत. अखंड नामस्मरण नक्की करा. कोणती सेवा नाही शक्य झाली तर तारक मंत्र आणि स्वामी चरित्र सारामृताचे तुम्ही तीन तीन अध्याय वाचले तरी महाराजांची ही सेवा देखील पुरेशी आहे. तर चला, झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.